खरंच बियर पिल्याने मुतखडा निघून जातो का? सोशल मीडियावरील आरोग्याबाबत अनेक पोस्ट, रील्स व व्हिडिओ फिरत असतात. यात आहार, व्यायाम आणि आरोग्याच्या अनेक टिप्स दिलेल्या असतात. मात्र त्यात तथ्य किती असतं हे सांगता येत नाही. अशीच एक गोष्ट म्हणजे मुतखड्यावर उपाय म्हणून बियर प्यावी, पण यात खरोखरच काही तथ्य आहे का? जीवनशैलीतील बदलामुळे आजाराचं प्रमाण वाढलंय. मुतखड्याची समस्या अनेकांना उद्भवते. भरपूर पाणी पिणं हा त्यावरचा उपाय सर्वांनाच माहीत आहे. मात्र बियर प्यायल्यानं मुतखडा लघवी वाटे पळून जातो व दुखणं बरं होतं असा समज समाजात पसरला आहे. त्याला कारण काहीही असली तरी त्यात खरोखरच काही तथ्य आहे का हेही जाणून घेतलं पाहिजे. मुतखड्याची समस्या ही आता सामान्य बनली आहे. किडनीमधील खड्याचा आकार लहान असेल तर तो लघवीवाटे पडून जातो. मात्र त्याचा आकार मोठा असेल तर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. तो काढायला मोठा उपचार पद्धती लागते. तर गंगाराम हॉस्पिटलच्या युरोलॉजी विभागातील senior consultant doctor Amarendra Pathak यांनी दिलेल्या माहितीनुसार किडनीचे दोन भाग असतात. एका भागात रक्त फिल्टर केलं जातं आणि दुसऱ्या भागात लघवी जमा होते. त्या दुसऱ्या भागाला पेल्विस, युरेटर आणि ब्लड ब्लडर असे म्हटले जाते. लघवी जेव्हा या भागात साठवली जाऊ जाते तेव्हा त्यात खडे तयार होण्याची शक्यता वाढते. बहुतेक खडे हे कॅल्शियमचे असतात. ते खडे कसे तयार होतात हे शोधणं थोडं अवघड असतं. लोक पाणी कमी पितात आणि प्रथिनयुक्त आहार जास्त घेतात. अशा परिस्थितीत मुतखडा होण्याची शक्यता जास्त असते. ज्यांच्या आहारात कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं त्यांच्या किडनीमध्ये ते जमा होतं व मुतखडे तयार होतात. बियर हा दारूचाच एक प्रकार आहे. बियर प्यायल्यानं वारंवार लघवी लागते, त्यामुळे त्यातून मुतखडा पडून जात असेल असे अनेकांना वाटतं. मात्र त्याला कोणताही पुरावा अजून मिळालेला नाही. मुतखड्याचा त्रास असलेल्या व्यक्तीला डॉक्टर कधीही बियर पिण्याचा सल्ला देत नाहीत. उलट एखाद्या व्यक्तीला मुतखडा असेल व घाईने लघवीला जावं लागलं तर किडनी फुगू शकते. अशा परिस्थितीत ही समस्या आणखी गंभीर होऊ शकते. ज्याच्या आहारात कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं त्यांच्या किडनीमध्ये ते जमा होतं व मुतखडे तयार होतात. डॉक्टरांचं निरीक्षण काहीही असलं तरी समाजात मुतखडा व बियर याबद्दल झपाट्यानं जनमत पसरत आहे. प्रिस्टीन नावाच्या एका हेल्थ केअर कंपनीने केलेल्या सर्वेक्षणात याबाबत एक अजब गोष्ट समोर आली आहे. त्यांच्या मते बियर प्यायल्यानं मुतखडा बाहेर लघवीवाटे शरीराबाहेर पडून जातो असं दर तिसऱ्या भारतीयाला वाटतं. आरोग्याबाबत कोणत्याही गोष्टीची खात्री करून मगच त्यावर विश्वास ठेवणं योग्य ठरतं. विशेषतः काही आजाराबाबत घरगुती उपाय किंवा काही औषधं सांगितली जातात, ती घेण्याआधी खरंच तर तज्ज्ञांशी चर्चा करणं जरुरी असतं. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आमच्या मराठी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.